सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की मला प्रत्येक गोष्टीत यश मिळावं, माझी आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हावी, जेव्हा जेव्हा मी समाजामध्ये फिरेल तेव्हा माझी कीर्ती व्हावी, चार लोकांनी मला मान सन्मान द्यावा, जेव्हा जेव्हा मी एखाद्या कामामध्ये उतरेल किंवा एखादं काम माझ्या हातात घेईल तेव्हा ते काम पूर्णत्वास जावं, त्या कामात मला यश मिळावं, माझं जे काही सौंदर्य आहे हे सौंदर्य लोकांना कळावं. प्रत्येकाला वाटत असतं, पण बऱ्याच वेळा याच्या उलट होतं. ना तर आपल्याला यश मिळतं, ना तर आपली प्रगती होते, ना तर आपल्याकडे पैसा असतो आणि ना तर आपल्याला कुणी किंमत देते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. हातात घेतलेलं प्रत्येक काम तुमचं पूर्णत्वास जाईल, प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. कुठेही तुम्ही जाल, ज्याही क्षेत्रात तुम्ही जाल त्या प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. हा उपाय तुम्ही तुमच्यासाठी करू शकता, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता, हा उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी करू शकता. तुमच्या पतीच्या कामाला नजर लागत असेल, तुमच्या पतीला कामात यश मिळत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल, स्पर्धा परीक्षा देत आहेत पण त्यामध्ये काहीही मुलांचं होत नसेल, कुठेतरी मुलं इंटरव्ह्यूसाठी जात आहेत पण तिथे सिलेक्शन होत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा समाजात किंमत मिळत नसेल तर हा उपाय आवर्जून करा. या उपायाने तुमच्या सर्व कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. शिवाय ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात किंवा ज्या गोष्टीमध्ये जी गोष्ट तुम्ही हातात घेतलेली आहे, जिथे तुम्ही व्यवसाय करत आहात, त्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा कुठल्याही मंगळवारी करायचा आहे. कुठलाही आठवड्यातील एक मंगळवार घ्या आणि त्या मंगळवारच्या दिवशी हा उपाय करा. या उपायासाठी एकतर सकाळची वेळ लागणार आहे किंवा संध्याकाळची. सकाळी जर करणार असाल तर दहाच्या आत करा, संध्याकाळी करणार असाल तर सहाच्या पुढे करा. बघा, या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे सफेद रंगाचं कागद कापड. एक छोटासा सफेद रंगाचा छान कापडाचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत तुम्हाला पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ घ्यायचं आहे. पांढरी रुई, सफेद रुई, ज्यामध्ये दैवी तत्वाचा वास असतो. समाजात किंमत मिळवण्यासाठी असेल, यश कीर्ती प्राप्ती करण्यासाठी असेल किंवा मग पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी असेल, पांढऱ्या रुईचं मूळ हे शास्त्रात सर्वात प्रभावी मानलं जातं. जिथे नर्सरी असतात, जिथे झाडं मिळतात, तिथे तुम्ही गेलात आणि छोटंसं एखाद्या पांढऱ्या रुईचं मूळ खरेदी केलं, सॉरी झाड खरेदी केलं, ते घरी आणलं तरीही चालेल, त्याचं मूळ लागणार आहे. जे लोक खेड्यामध्ये राहतात त्यांच्या आजूबाजूला शेतात, घराच्या पाठी किंवा आजूबाजूला कुठेही पांढऱ्या रुईचं मूळ सहज तुम्हाला मिळून जाईल. फक्त एक छोटंसं मूळ तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. हे पांढऱ्या रुईचं मूळ तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. मूळ शक्य नसेल तर तुम्ही पांढऱ्या रुईचं एक छोटंसं फूल किंवा पान घरी आणलं तरीही चालेल. जे काही आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. सफेद रंगाच्या कापडावर तुम्हाला हे ठेवायचं आहे. आपल्या देवघराच्या समोर कापड ठेवायचं, त्याच्यावर हे पांढऱ्या रुईचं मूळ, पान किंवा जे काही फूल आणलंय ते ठेवून द्यायचं. आता त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचे आहे एक सुपारी, छान अख्खी व्यवस्थित अखंड असणारी एक सुपारी ठेवायची. एक सिक्का त्याच्यावरती ठेवायचा आणि त्याच्यासोबत एकवीस दुर्व्यांची जुडी. बघा, एकवीस दुर्वा. दुर्वा कसा घ्यायचा तर तीन यांचा एक दुर्वा, तीन यांचा दुसरा दुर्वा, तीन छोट्या छोट्या काड्या असणाऱ्या तीन यांचा तिसरा, अशा तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. तीन तीन यांचे एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एकवीसच्या एकवीसही दुर्वा लाल रंगाच्या धाग्यात तुम्हाला बांधायच्या आहेत. आता ही एकवीस दुर्वांची जी जुडी आहे ही सुद्धा तुम्हाला तिथे त्या कापडावर ठेवायची आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यावरती एक अख्खं पिवळं हळकुंड ठेवायचं आहे. ठीक आहे, ठेवलेल्या साहित्यावरती एक अर्धा चमचा हळदी, अर्धा चमचा कुंकू घालायचा आहे. शेवटी तुम्हाला थोडेसे हातामध्ये घेऊन तांदूळ म्हणजे अक्षदार्पण करायचे आहे. जे काही साहित्य त्या सफेद रंगाच्या कापडावर ठेवलेलं आहे त्याला गाठ मारायची आहे. तयार केलेली जी पोटली आहे ती उजव्या हातात घ्यायची आहे. त्यामध्ये यश मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, कीर्ती मिळण्यासाठी, सुख, समाधान, आनंद हे सगळं काही प्राप्त होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही तुम्हाला देवघरात असणाऱ्या गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. जे गणपती बाप्पा आपले आहेत ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहे. एक तुम्हाला अर्धा तास, एक तास तरी हे गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवाल तेव्हा तुम्हाला तीन वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. पुन्हा एकदा ऐका, तीन वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात माळा गणेश गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ठीक आहे, एवढ्या सेवा करून झाल्या, एक अर्धा तास पूर्ण होईल की त्याच्यानंतर ही पांढऱ्या रंगाच्या कापडात बाप्पांच्या समोर ठेवलेली पोटली उचलायची. ही पोटली घेऊन आता कुठेही जिथे गणपतीचं मंदिर असेल ते गणपतीच्या मंदिरात घेऊन जायची. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये ही पोटली नेल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणांजवळ किंवा गणपती बाप्पांच्या समोर ही पोटली ठेवायची. यश मिळण्यासाठी, कामात कामात प्रगती होण्यासाठी, घरात बरकत येण्यासाठी, पैसा येण्यासाठी, धनाचे मार्ग खुले होण्यासाठी गणपती बाप्पांना विनंती करायची. त्यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करत स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणांना लावून आपल्या घरी घेऊन यायची. आता ही पोटली मंगळवारच्या दिवशी तयार केलेली, अभिमंत्रित केलेली, जागृत केलेली ही पोटली त्या मंगळवारपासून आपल्या जवळ ठेवायची. तुम्ही स्वतःसाठी करताय स्वतःसोबत ठेवा, पतीसाठी करताय पतीच्या सोबत ठेवा, मुलांसाठी करताय मुलांच्या सोबत ठेवा. अखंड ही पोटली त्यांना त्यांच्यासोबत ठेवायला सांगा. जेव्हा रात्र होईल, जेव्हा संध्याकाळी ते कामावरून येतील, ऑफिसवरून येतील, तेव्हा संध्याकाळच्या वेळी आल्यानंतर ही पोटली त्यांना देवघरात ठेवायला सांगा. रात्री जेव्हा ते झोपतील तेव्हा ती पोटली उशीखाली ठेवायला सांगा. सकाळी उठून पुन्हा स्वच्छ स्नान करायचं आणि पुन्हा ही पोटली सोबत ठेवायची. आता कमीत कमी एक तुम्हाला एकवीस दिवस ही पोटली आपल्या जवळ ठेवायची आहे. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. एकवीस दिवसांमध्ये या पोटलीचा तुम्हाला चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी दिसून येईल. समाजामध्ये लोक तुम्हाला विचारतील, समाजात तुमचे एक नाव लौकिक जे आहे ते वाढत जाईल, पैसा येत राहील, कर्ज कमी होत जाईल. जिथे तुम्हाला सतत अडचण येत होती, अडथळा येत होता, त्या प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. आता एकवीस दिवसानंतर सुद्धा तुम्हाला ही पोटली सोबत ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला एकवीस दिवस खूप वाटत असतील तर एकवीस दिवसात बऱ्यापैकी अनुभव आला आहे, खरंच एकवीस दिवसात आमच्या आयुष्यात चमत्कार झाला आहे, तर त्या एकवीस दिवसानंतर ही पोटली जी आहे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये निर्मालित करू शकता. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.